नमस्कार मित्रांनो, प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली दोन हजार चोवीसचा अर्थसंकल्प आपल्यासमोर आलेला आहे. अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी हा अर्थसंकल्प आपल्यासमोर मांडला आहे. तर या अर्थसंकल्पातील महत्त्वाचे मुद्दे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. या अर्थसंकल्पानुसार काय स्वस्त झालंय, काय महाग झालंय, शेतीसाठी कुठल्या योजना आहे, तरुणांसाठी कुठल्या योजना आहे, महिलांसाठी कुठल्या योजना या सरकारने आणलेल्या आहे, या सर्व गोष्टी या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. नवीन अर्थसंकल्पानुसार कुठल्या गोष्टी स्वस्त झाल्या आहेत ते आपण बघूया. यामध्ये आहे इलेक्ट्रिक वाहने, मोबाईल फोन, चार्जर, सौर ऊर्जा पॅनल, एक्सरे मशीन, चामड्यापासून बनवलेल्या वस्तू, शूज, चप्पल, तांब्यापासून बनवलेल्या वस्तू, कॅन्सरची औषधं देखील स्वस्त झालेली आहे. त्यानंतर माशांपासून बनवलेली उत्पादनं ही देखील स्वस्त झालेली आहे. तर या अर्थसंकल्पानुसार कुठल्या गोष्टी महाग झाल्या आहेत तेही आपण बघूया. यामध्ये आहे टेलिकॉमची उपकरणं, पीव्हीसी फ्लेक्स आणि प्लास्टिकच्या वस्तू. तर या गोष्टी महाग झालेल्या आहेत. मित्रांनो, यंदाच्या अर्थसंकल्पात सोनं आणि चांदीवरील कस्टम ड्युटीमध्ये घट करण्यात आली आहे. सोनं चांदीच्या कस्टम ड्युटीमध्ये सहा टक्क्यांनी घट केली आहे, तर प्लॅटिनम पासून बनवलेल्या दागिन्यांवर सहा पॉईंट पाच टक्क्यांची घट केलेली आहे आणि यामुळे सोनं जवळपास पाच ते सहा हजारांनी स्वस्त झालेलं आहे. मित्रांनो, या अर्थसंकल्पात पंतप्रधान सूर्यघर मोफत वीज योजनेची देखील घोषणा करण्यात आली आहे आणि या योजनेनुसार एक कोटी घरांना महिन्याला तीनशे युनिट वीज मोफत दिली जाणार आहे. पुढील पाच वर्षामध्ये भारतातील एक कोटी तरुणांना टॉपच्या पाचशे कंपन्यांमध्ये बारा महिन्यांसाठी इंटर्नशिप करण्याची संधी मिळणार आहे आणि या इंटर्नशिप दरम्यान महिन्याला पाच हजार रुपये रक्कम देखील दिली जाणार आहे. कौशल्य विकासासाठी केंद्र सरकारची नवीन योजना जाहीर झाली आहे. पाच वर्षाच्या काळात वीस लाख तरुणांना कौशल्य विकास प्रशिक्षण दिलं जाणार आहे आणि या प्रशिक्षणाचा अभ्यासक्रम हा उद्योग विश्वाच्या गरजांनुसार निश्चित करण्यात येणार आहे. केंद्रीय अर्थसंकल्प दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये दरवर्षी पंचवीस हजार विद्यार्थ्यांना मदत करण्यात येणार आहे. मॉडेल स्किल लोन योजनेचा प्रस्ताव यासाठी करण्यात आला आहे आणि यानुसार शैक्षणिक कर्जामध्ये विद्यार्थ्यांना तीन टक्के सूट देण्यात येणार आहे. महिला आणि मुलांसाठी तीन लाख कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. महिलांसाठी नवीन योजना देखील जाहीर केल्या आहेत. महिलांच्या रोजगार निर्मितीसाठी विशेष भर देण्यात आला आहे. देशातील नोकरदार महिलांसाठी हॉस्टेल उभारण्यात येणार आहे. यातून नोकरदार महिलांना प्रोत्साहन देण्यात येणार आहे, जेणेकरून नोकरदार वर्गामध्ये महिलांची संख्या वाढेल. पंतप्रधान आवास योजनेच्या अंतर्गत तीन कोटी नवीन घरं बांधली जाणार आहे आणि यासाठी सरकारने दहा लाख कोटींची घोषणा देखील केली आहे. कृषी व्यवसाय वाढवण्यावर विशेष भर देण्यात येणार आहे. कृषी व्यवसायासाठी एक पॉईंट बावन्न लाख कोटी रुपयांची तरतूद केली आहे आणि नैसर्गिक शेतीला यामध्ये प्राधान्य देण्यात येणार आहे. जवळजवळ बत्तीस फळं आणि भाज्यांच्या एकशे नऊ जाती विकसित केल्या जाणार आहेत.
ग्रामीण भागातील नोंदींच्या संदर्भात महत्वाची घोषणा निर्मला सीतारामन यांनी केली आहे. ग्रामीण भागातील नोंदींचं डिजिटलायझेशन करण्यात येणार आहे. नवीन अर्थसंकल्पानुसार तीन लाखांपर्यंत उत्पन्न असणाऱ्यांसाठी टॅक्स लागणार नाहीये. तीन ते सात लाख उत्पन्न असेल तर त्यासाठी पाच टक्के टॅक्स आहे. सात ते दहा लाख उत्पन्न असेल तर दहा टक्के टॅक्स आहे. दहा ते बारा लाखांचं उत्पन्न असेल तर यासाठी पंधरा टक्के टॅक्स आहे आणि बारा ते पंधरा लाखांपर्यंत जर तुमचं उत्पन्न असेल तर तुम्हाला वीस टक्के टॅक्स सरकारला द्यायला लागणार आहे. रोजगार निर्माण करण्याकरता दोन लाख कोटी रुपये खर्च करण्यात येणार आहे. तरुणांना आर्थिक मदत केली जाणार आहे. नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी तरुणांना कर्ज दिलं जाणार आहे आणि यातून तीस लाख तरुणांना रोजगार देखील दिला जाणार आहे. तर अशा अनेक गोष्टी या बजेटमध्ये सांगितल्या गेल्या आहेत, ज्यामध्ये महिलांसाठी अनेक योजना आपल्याला दिसत आहेत, तरुणांसाठी अनेक योजना दिसत आहे, रोजगार निर्मितीवर भर देण्यात आलेला आहे असं आपल्याला दिसतंय. यावर तुमचं मत काय आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.